स्टार प्रवाहावर 27 ऑक्टोबरपासून महत्त्वाचे बदल करण्यात येणार आहे. हे बदल नेमके काय आहेत हे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. स्टार प्रवाह वाहिनीवर या महिन्यात काजळमाया ही हॉरर मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. यामध्ये लोकप्रिय अभिनेता अक्षय केळकर, अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर आणि रुची जाईल यांच्या प्रमुख भूमिका असणार आहेत. ही मालिका रात्री 10:30 वाजता प्रसारित केली जाणार आहे. त्यामुळे सध्या 10:30ला सुरू असणाऱ्या तू ही रे माझा मितवा या मालिकेचं काय होणार असा प्रश्न प्रेक्षकांच्या मनात निर्माण झाला आहे. अखेर तू ही रे माझा मितवा या मालिकेला प्राईम स्लॉट देण्यात येणार आहे. ही मालिका 27 ऑक्टोबरपासून रात्री 8 वाजता प्रसारित केली जाणार आहे. गेल्या काही महिन्यात तू ही रे माझा मितवाला रात्री उशिराचा स्लॉट असूनसुद्धा जबरदस्त TRP मिळताना दिसत आहे. त्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. सध्या वाहिनीवर 8 वाजता गिरिजा प्रभू आणि मंदार जाधव यांची कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका प्रसारित होत आहे. तर आता 27 ऑक्टोबरपासून ही मालिका रात्री 11 वाजता प्रसारित केली जाणार आहे. अचानक प्राईम स्लॉट बदलल्यामुळे या मालिकेचे चाहते नाराज झाले आहेत. स्टार प्रवाहाने मालिकांच्या वेळेत बदल होणार असल्याची घोषणा केल्यावर सगळेच चाहते चक्रावले होते. याबद्दलच्या कमेंट्ससुद्धा या प्रोमोवर आल्या आहेत. तू ही रे माझा मितवा या मालिकेला पहिल्यांदा बरोबर स्लॉट मिळाला आहे. अनपेक्षित बदल. तुम्हाला वेळेत बदल करायचीच होती तर कोणत्यातरी दुसऱ्या मालिकेची वेळेत बदल करायचा होता. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेला TRP चांगला होता. काहीच गरज नव्हती, अशा अनेक प्रतिक्रिया या प्रोमोवर आल्या आहेत. तर स्टार प्रवाहावर होणारा हा बदल पाहून तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.